चला, आज एका अशा प्रवासाला निघूया जिथल्या मातीच्या प्रत्येक कणात आणि नदीच्या प्रत्येक लाटेत एका महान संताचे अभंग आजही जिवंत आहेत. आज आपण करणार आहोत देहूची वारी. पण हा फक्त एक प्रवास नाहीये, तर संत तुकाराम महाराजांचं आयुष्य आणि त्यांच्या शब्दांमधली ताकद समजून घेण्याचा हा एक प्रयत्न आहे. चला तर मग या पुण्यभूमीचं रहस्य एकत्र उलगडूया. आम्ही जातो, तुम्ही कृपा असू द्या. हे आहेत संत तुकारामांचे शेवटचे शब्द. यात एक निरोप तर आहेच, पण एक मोठं गूढही आहे. ते नक्की कुठे गेले? या एका प्रश्नाचं उत्तर ना श्रद्धा आणि इतिहास अशा दोन वेगळ्या वाटांवर विभागलेलं आहे. या प्रवासात आपण त्या उत्तराच्या जरा जवळ जाण्याचा प्रयत्न करूया. तर मग आपल्या यात्रेचा पहिला थांबा आहे देहू, एक पुण्यभूमी. पण का म्हणत असतील या जागेला पुण्यभूमी? असं काय आहे या गावात जे आजही लाखो लोकांना स्वतःकडे खेचून आणतं? याचं उत्तर आहे भक्तीचा एक प्रचंड मोठा सागर, ज्याचा उगम ह्याच भूमीतून झालाय. देहू हे नाव ऐकलं की डोळ्यासमोर येते ती शांतपणे वाहणारी इंद्रायणी नदी. पण हे फक्त एक ठिकाण नाहीये, ही आहे संत तुकाराम महाराजांची जन्मभूमी आणि कर्मभूमी. ह्याच मातीत त्यांचे शब्द जन्माला आले आणि इथूनच ते वाऱ्यासारखे सगळ्या महाराष्ट्रात पसरले. आणि म्हणूनच गेली कित्येक शतकं वारकरी संप्रदायासाठी देहू हे एखाद्या दीपस्तंभासारखं उभं आहे, दिशा दाखवत. प्रत्येक मोठ्या प्रवासाची सुरुवात ही एका लहानशा पावलानेच होते. तुकोबारायांच्या या आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात नक्की झाली तरी कुठून? चला, आपण थेट त्यांच्या घरीच जाऊया. ती जागा पाहूया जिथे एका सामान्य माणसाचा संत होण्याचा प्रवास सुरू झाला. मुख्य मंदिरापासून अगदी जवळ, जेमतेम शंभर मीटरवर एक साधंसं घर आहे. पण विचार करा, या घराच्या भिंतींनी काय काय पाहिलं असेल. इथेच तुकोबा लहानाचे मोठे झाले, याच अंगणात खेळले आणि कदाचित इथेच एखाद्या शांत क्षणी त्यांच्या मनात विठ्ठलाच्या भक्तीचा पहिला अंकुर फुटला असेल. आत पाऊल टाकताच असं वाटतं की आपण जणू काळातच मागे गेलोय. ते जुने लाकडी खांब, तिथलं शांत वातावरण आणि मध्यभागी तुकोबारायांची मूर्ती. त्यांच्यासोबतच त्यांच्या पत्नी जिजाबाई यांचाही देव्हारा आहे. हे घर आजही जिवंत आहे, कारण दरवर्षी पंढरपूरला निघणारी पालखी आपला पहिला मुक्काम इथेच करते. तीच परंपरा, तोच भक्तिभाव जो शतकांपूर्वी होता, तो आजही टिकून आहे. तुकोबारायांच्या वैयक्तिक घरातून आता आपण त्या जागेकडे वळूया जिथे त्यांची भक्ती सगळ्यांसाठी खुली झाली, जिथे हजारो लोक त्यांच्या विचारांनी एकत्र आले. चला, देहूच्या मुख्य देऊळवाड्यात प्रवेश करूया, जे या सगळ्याचं केंद्र आहे.
देऊळवाडात शिरताच उंच दीपमाळ आणि वाऱ्यावर फडफडणारा तो वारकरी ध्वज आपलं स्वागत करतो. इथला प्रत्येक टप्पा महत्वाचा आहे. आपण विठ्ठल रुक्मिणीच्या मुख्य मंदिरातून बाजूच्या हरिहरेश्वर मंदिरात जातो आणि मग पोहोचतो त्या प्रसिद्ध शिळा मंदिरापर्यंत, ज्याची स्वतःची एक वेगळीच कथा आहे. हा प्रवास गरुड मंदिरात संपतो, पण प्रत्येक मंदिरात एक वेगळा अनुभव दडलेला आहे. हे आहे ते शिळा मंदिर. याचं महत्त्व फक्त त्या दगडात नाहीये, तर त्या दगडावर घडलेल्या एका मोठ्या घटनेत आहे. ही तीच शिळा आहे जिथे तुकोबारायांनी आपल्या अभंगांच्या रक्षणासाठी उपोषण केलं होतं. एका संताच्या सत्याग्रहाची ही जागा इतकी महत्त्वाची आहे की याच्या आधुनिक मंदिराचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. हेच या जागेचं राष्ट्रीय महत्त्व अधोरेखित करतं. आता आपण जी लाखो वारकऱ्यांची दिंडी आणि पालखी पाहतो, त्याची सुरुवात कोणी केली असेल, हा प्रश्न पडतोच. याचं उत्तर देऊळवाड्याच्या अगदी शेजारीच मिळतं. इथे संत नारायण महाराजांचं मंदिर आहे, ज्यांना पालखी सोहळ्याचे जनक म्हणून ओळखलं जातं. त्यांनी सुरू केलेली ही परंपरा आज महाराष्ट्राची एक ओळख बनली आहे. प्रत्येक मोठ्या कथेमध्ये एक निर्णायक क्षण असतो. तुकोबारायांच्या आयुष्यातला तो क्षण आला इंद्रायणीच्या काठावर. आता आपण त्या रहस्यमय आणि चमत्कारिक घटनांकडे वळणार आहोत, ज्यांनी तुकोबारायांची भक्ती खऱ्या अर्थाने अजरामर केली. तर त्यांच्या शब्दांच्या शक्तीचा आणि त्यांच्या अभंग भक्तीचा तो एक मोठा विजय होता. इंद्रायणीच्या काठावरच आहे वैकुंठ गमनस्थान आणि इथली एक गोष्ट तर लोकांना आजही थक्क करून सोडते. असं म्हणतात की इथलं हे नांदुरकीचं झाड दरवर्षी तुकाराम बीजच्या दिवशी अगदी त्याच वेळी, म्हणजे दुपारी बरोबर बारा वाजून दोन मिनिटांनी चमत्कारिकरित्या हलतं. जणू काही निसर्ग आजही त्या दिव्य क्षणाची आठवण करून देत आहे. मग तुकोबारायांचं नेमकं काय झालं? इथे दोन उत्तरं मिळतात. एकीकडे आहे भाविकांची नितांत श्रद्धा, जी मानते की तुकोबाराय सदेह म्हणजे ह्याच शरीराने वैकुंठाला गेले. तर दुसरीकडे आहे काही अभ्यासकांचा तर्क, जो सांगतो की त्यांच्या क्रांतिकारी विचारांमुळे त्यांची हत्या केली गेली असावी. एक दिव्य घटना की एक थंड डोक्याने केलेला कट, हे गूढ आजही श्रद्धा आणि इतिहासाच्या मध्ये तसंच उभं आहे. तुकोबाराय शरीराने नसले तरी शब्दांनी ते आजही आपल्यात आहेत. आपल्या यात्रेच्या शेवटच्या टप्प्यात आपण एका अशा मंदिराला भेट देणार आहोत जिथे मूर्ती नाही तर शब्दच देव आहेत. चला, गाथा मंदिरात जाऊया, जे त्यांच्या अभंगांचं एक अनोखं लेणं आहे. साडेचार हजारांपेक्षा जास्त हा फक्त एक आकडा नाहीये. हे आहेत तुकोबारायांचे अभंग, जे या भव्य गाथा मंदिराच्या प्रत्येक संगमरवरी भिंतीवर कोरलेले आहेत. विचार करा, जे अभंग एकेकाळी पाण्यात बुडवण्याचा प्रयत्न झाला होता, तेच अभंग आज दगडावर कायमचे कोरले गेले आहेत. हा आहे त्यांच्या विचारांचा अजरामर ठेवा.
हे गाथा मंदिर म्हणजे फक्त एक पाहण्याची वास्तू नाहीये, तर ही एक अनुभवण्याची जागा आहे. त्या संगमरवरी भिंतींवर कोरलेले अभंग, आत घुमणाऱ्या भजन कीर्तनाचा आवाज आणि इथूनच सुरू होणारा तो वार्षिक पालखी सोहळा, हे सगळं मिळून या जागेला जिवंत करतं. हे खऱ्या अर्थाने एक असं मंदिर आहे जिथे शब्दांचीच पूजा होते. देहूची आपली ही आभासी यात्रा इथे संपते, पण एक विचार मनात राहतोच. काळ बदलला, जग कितीतरी पुढे गेलं, पण चारशे वर्षांपूर्वी लिहिलेले तुकोबारायांचे शब्द आजही आपल्याला का भिडतात? त्यांच्या शब्दांमध्ये अशी कोणती शक्ती आहे जी आजही आपल्याला जगण्याचं बळ आणि योग्य दिशा दाखवते? या प्रश्नाचं उत्तर कदाचित देहूत नाही, तर ते आपल्या प्रत्येकाच्या आत दडलेलं आहे. रामकृष्ण हरी.